विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
गोंदिया विधानसभा क्षेत्रात गुणवत्ताहीन कामं करणाऱ्या कंत्राटदारांनी माझ्या विधानसभा क्षेत्रात काम करू नये अशा सूचना आमदार अग्रवाल यांनी कंत्राटदारांना दिल्यात. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचा अभियंता आणि कंत्राटदार यांच्या आशीर्वादाने गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात निकृष्ट रस्ते बांधकाम सुरू आहे. तर यापुढे निकृष्ट बांधकाम करणारे कंत्राटदारांचे बिल काढू नका अशा सूचना आमदार विनोद अग्रवाल यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्यात. गोंदिया आणि आमगाव या दोन विधानसभा क्षेत्रांना जोडणाऱ्या इर्री आणि करंजी गावात तब्बल 1 कोटी रुपये खर्चून 2 किलोमीटर लांबीचा डांबरी रस्ता तयार करण्यात आला. तर विशेष बाब म्हणजे या रस्त्याचं बांधकाम नियमांना डावलून रात्री उशिरा करण्यात आलं. रात्रीला रस्ता तयार झाला, मात्र सकाळी रस्ता उखळून निघाला. याला कारण म्हणजे ज्या कंत्राटदाराला या रस्त्याचे बांधकाम दिलं होतं त्यांनी या डांबर रस्त्यावर बेसिक स्ट्रक्चर न टाकता डायरेक्ट चुरी मिश्रित डांबर टाकून रस्ता तयार केला. ही बाब गावकऱ्यांच्या लक्षात येताच सामाजिक कार्यकर्ते राजीव ठकरेले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता PM Lanjewar यांना विचारणा केली आहे. रस्ता चांगला तयार झाला असल्याचं लांजेवार यांनी ठकरेंना सांगितलं. मात्र ज्या दिवशी हा रस्ता बांधकाम करण्यात आला त्या दिवशी मी सुट्टीवर असल्याचं सांगायला देखील अभियंता लांजेवार विसरले नाहीत. मग काय साहेब हजर नसल्याने कंत्राटदाराने आपल्या मर्जीप्रमाणे रस्ता तयार केला आणि आमदार विनोद अग्रवाल यांच्या विकास कामांना पुन्हा गालबोट लावण्याचं काम केलं. यावर उपविभागीय अभियंता लांजेवार यांना विचारणा केली असता त्यांनी सुरुवातीला थातूर मातूर उत्तर देत रस्ता ज्या ठिकाणी खराब झाला असेल त्या ठिकाणी पुन्हा दुरुस्त करून देऊ अशी माहिती अभियंता लांजेवार यांनी माध्यमांना दिली. या संदर्भात आमदार विनोद अग्रवाल यांना माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलं असता ते म्हणाले की मी याआधी देखील निकृष्ट बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारांना माझ्या विधानसभा क्षेत्रात रस्ते बांधकाम करू नये अशा सूचना दिल्या आहेत. मात्र अधिकाऱ्यांचा कंत्राटदारांवर असलेल्या आशीर्वादाने इर्री ते करंजी रस्त्याचं काम या कंत्राटदाराला मिळालं. त्यामुळे आता कंत्राटदार जोपर्यंत चांगला रस्ता बनवून देत नाही तोपर्यंत त्याचं बिल न काढण्याच्या सूचना आमदार विनोद अग्रवाल यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या. तर दुसरीकडे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर दोन विधानसभा क्षेत्रांना जोडणारा रस्ता तयार झाल्याने गावकरी आनंदी झाले होते. मात्र त्यांच्या पदरी पुन्हा निराशा पडली आहे. त्यामुळे आमदार विनोद अग्रवाल दोषी अधिकाऱ्यांवर आणि कंत्राटदारांवर कार्यवाही करणार, गावकऱ्यांना न्याय मिळवून देणार का हे पाहण्यासारखं असेल. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
डांबर रोड तयार करण्यात आलेला आहे.
हां,
किती किलोमीटरचा रोड होता, किती निधीचा होता आणि त्या रोडची आता क्वालिटी काय आहे, काय सांगणार याबद्दल?
2 किलोमीटरचा रस्ता होता, 1 कोटीचा काम आहे. जर सर रस्ता खराब झाला असेल, कॉन्ट्रॅक्टरनी केला असेल, तर त्याच्या कॉन्ट्रॅक्टरच्या कॉस्टनी रिपेअर करून देण्यात येईल.
आपल्याकडे तक्रार आली आहे, रस्ता खराब झालेली आहे याची.
हां, तक्रार आली आहे, ते चौकशी करून जे खराब झालं असेल तेवढा पार्ट पूर्ण करण्यात येईल.
आपण इन्स्पेक्शन केलेलं आहे त्या रस्त्याचे?
हो, केलं आहे.
रात्रीचा वेळ झाला आहे तर काय परमिशन दिली होती का आपण रात्री करावं?
नाही, रात्री करायला का संध्याकाळच्या कंटिन्यूमध्ये काम कंप्लीट करण्यात आला तो. रात्रीच्या कामासाठी असं काही नाही आहे, रात्री कंटिन्यूमध्ये काम करण्यात आलं आहे. म्हणजे तेव्हा मी सुट्टीवर होतो, मी त्यानंतर आधी केला होता ते, तरी पण मी ते जे इन्क्वायरी करून सांगतो तेवढा.
सर, आपने साइट चेक किया तो निष्कृत दर्जे काम दिख रहा है क्या आपको?
नहीं, काम अच्छा है. जो जितना भी एक दो पैच में खराब हुआ होगा वो कॉन्ट्रैक्टर से करवा लेंगे हम.
सर, तुम्ही म्हणता की 6 वाजता नंतर काम सुरू झालं आणि गावातील लोक म्हणतात की 11 वाजता नंतर काम सुरू झालं.
रात्री 11 वाजता?
आमच्याकडे याची बाईट आहे.
रात्री 11 वाजता मी विचारून सांगतो मग.
हो, रात्री 11 वाजता.
ते रात्री झालं असेल तर मी नव्हतो तिथे, किती वाजता झाला ते मी विचारून सांगतो मला.
सर, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन रस्ता पुन्हा पाहून बनवून देतील.
हां,
कधीपर्यंत हा रस्ता बनेल सगळा?
ते आज इन्स्पेक्शन करत आहे, आमचा जे गेला आहे ते झाला तर लवकरात लवकर करून देऊ आता.
त्याची मी तात्काळ तुमच्या याची दखल घेतली. तात्काळ त्याच दिवशी तुम्हाला माहिती असेल अधिकारीसुद्धा तिथं जाऊन आले. रात्री सकाळी ती घटना झाली, सकाळी मी गेली, परंतु मला त्यांनी असं सांगितलं, आता त्यांनी सांगितलं ते खरंही असेल किंवा खोटंही असेल, त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा जो तक्रार करताय तो आमच्या दुकानापर्यंत ते रस्ता करून द्या असं त्याचं म्हणणं होतं त्याच्या समोरच्या भागामध्ये, आणि त्याला करून दिलं नाही म्हणून त्यांनी किंवा कुणी ते फक्त एकच पेज असा होता तो खोदकाम झालेला होता. त्याच्या जोपर्यंत मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्ता चांगला होणार नाही, इवन यापूर्वीसुद्धा त्याने त्या कॉन्ट्रॅक्टरने 2 रस्ते बनवले होते, त्याचे एकही रुपयाचे बिल आपण दिले नाही, आणि याही रस्त्याचे बिल जोपर्यंत चांगला काम होणार नाही तोपर्यंत कोणाचे बिल देऊ नका. माझे इन्स्ट्रक्शन बिलकुल एकदम कडक, म्हणजे त्यांना इन्स्ट्रक्शन आहे.
भाऊ, आपण इतका निधी खेचून आणता, मात्र हे काही कंत्राटदार आणि अधिकारी आपल्या कामांना गालबोट लावतात.
आता कसं आहे सेम, हाँ
काय कारवाई करणार आपण त्यांना?
क्या होता है कि आपको बता रहा हूँ मैं कि अपन 100 काम करते, अब 100 में लगभग सभी जगहों पे नज़र रखने का काम अपन करते, लेकिन 2, 4, 5 लोग ऐसे रहते और कुछ कॉन्ट्रैक्टर भी ऐसे हैं, तो उनको तो मैंने बोला कि भाई मेरे विधानसभा में आप काम मत करते जाओ. उसमें से 4-5 कॉन्ट्रैक्टर ने तो मेरे विधानसभा में काम ही लेना बंद कर दिया. उनको मैंने पहले ही बता दिया था कि मेरे पास में जो आप सब करते हो तो चलेगा नहीं, और ऐसे जितने जितने भी जगहों में हुए उनको फिर से रास्ता तैयार करके देना पड़ेगा. जब तक कि वो अच्छा रास्ता तैयार करके नहीं देंगे तब तक कि हम उनका बिल देने वाले नहीं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.